तर बोला मंडळी, मंडळी तुम्ही कधी कल्पना केली आहे का की एखाद्या माणसाचं मन इतकं विकृत, इतकं राक्षसी असू शकतं की जिवंत नाही तर मृत मुलींच्या किंवा स्त्रियांच्या शरीरालाही तो सोडत नव्हता? हो, ही गोष्ट खरी आहे. पाकिस्तानमध्ये एक असा नराधम होता ज्याने एक दोन नव्हे तर तब्बल अठ्ठेचाळीस मृत मुलींच्या किंवा स्त्रियांच्या शरीरावर दुष्कर्म केलं. हो, तुम्ही बरोबर ऐकलं, अठ्ठेचाळीस. अशा अमानवी कृत्याने संपूर्ण जग हादरलं, कारण मृत्यू म्हणजे एखाद्या माणसाची शेवटची विश्रांती. पण या राक्षसाने त्या अठ्ठेचाळीस आत्म्यांनाही शांतता मिळू दिली नाही. आज आपण ज्या घटनेबद्दल जाणून घेणार आहोत ती फक्त पाकिस्तानपुरती मर्यादित नाही, तर ती प्रत्येक माणसाच्या अंतर्मनाला हादरून टाकणारी घटना आहे. मंडळी, ही घटना ऐकताना तुमच्या अंगावर काटा येईल, तुम्हाला संताप येईल, कदाचित तुमच्या डोळ्यात अश्रूसुद्धा, कारण ही काही काल्पनिक गोष्ट नाही तर एक सत्य घटना आहे. मंडळी, तारीख होती एकतीस ऑक्टोबर दोन हजार अकरा. पाकिस्तानातील कराची शहर. संध्याकाळची वेळ. आकाश काळोखानं भरलेलं होतं. रस्त्यावर दिवे लुकलुकत होते आणि लियाकताबाद भागातील एका जुन्या कब्रस्तानात दाट शांतता पसरली होती. कब्रस्तानाच्या बाहेर काही मजूर तिथेच बाहेर गप्पा मारत होते, पण अचानक त्या शांततेला चिरत कब्रस्तानाच्या आतून एक माणूस धावत बाहेर येतो. त्याचा श्वास फुललेला, शरीर घामाने ओलं झालेलं, डोळ्यांमध्ये प्रचंड भीती, चेहरा घाबरलेला. तो काही बोलत नव्हता, फक्त थरथरत्या हाताने आतल्या दिशेने इशारा करत होता. हे बघून आजूबाजूचे लोक सुन्न झाले. नक्की आत काहीतरी भयंकर घडलं हे क्षणात त्यांना कळलं. आता हे सगळे लोक धाडस करून आत गेले आणि मग त्यांच्या नजरेसमोर जे दृश्य आलं हे पाहून प्रत्येकाचा आत्मा हादरून गेला. त्यांच्या पायाखालून जमीन सरकल्यासारखं वाटलं. समोरचं दृश्य पाहून सगळ्यांचा श्वास अडकला. एक ताजी कब्र, जिच्यावरची अजून माती सुद्धा सुकली नव्हती, ती कब्र उकरलेली उघडी होती. त्यावर ठेवलेला दगडी स्लॅब बाजूला फेकला होता आणि आत मृतदेह अर्धवट उघडा पडलेला, म्हणजे अर्ध शरीर नग्न अवस्थेत. क्षणभर कुणाला विश्वास बसला नाही. कब्रस्तानात अशी निर्लज्ज विटंबना. सगळ्यांनी एकाच वेळी रागाने त्या घाबरलेल्या माणसाकडे नजर वळवली आणि त्याला विचारलं, हे काय चाललंय, कोण करताय हे? तेव्हा त्याच्या थरथरत्या ओठातून जे शब्द बाहेर पडले ते ऐकून प्रत्येकाच्या अंगावर काटा आला. त्याने सांगितलं, हा माणूस फक्त थडगी खोदून काढत नाही, तर त्या थडग्यातील मृत शरीरावरही आपली वासना भागवतो. क्षणात लोकांच्या डोळ्यात संताप दाटून आला. कोणी म्हणत होतंय अशाला इथे ठेचून मारलं पाहिजे, पण रागाच्या वादळातही काहींनी शांतपणा दाखवलं आणि पोलिसांना फोन करून बोलावलं. आणि थोड्याच वेळात तो नराधम, तो विकृत माणूस पोलिसांनी पकडला. पोलीस ठाण्यात नेल्यानंतर काही तास तो शांत बसला होता, पण दबाव वाढताच शेवटी त्याने कबुली दिली. त्याचं नाव होतं मोहम्मद रियाज. वयाने फक्त तिशीतला, पण मनाने हजारो वर्ष मागे गेलेला एक विकृत अंधारात बुडालेला माणूस. तो पाकिस्तानाच्या पंजाब प्रांतातील सरगोधा या छोट्याशा गावचा रहिवासी होता.
गरिबी, दारिद्र्य आणि बेरोजगारीने त्रस्त होऊन तो कामाच्या शोधात कराचीला आला होता. सुरुवातीला छोट्या मोठ्या कामांवर तो पोट भरायचा. रोज कुणाच्या बांधकामावर मजुरी, कुणाच्या दुकानात चाकर म्हणून काम करत जगत होता. आणि अशातच त्याची भेट झाली वजीरा, कब्र खोदून पोट भरणाऱ्या एका मजुराशी. वजीराच्या आयुष्याचं साधं समीकरण होतं, दिवसा मोबदला आणि मृतांच्या धडग्यावर काम. रियाज त्याच्याजवळ येऊ लागला आणि हळूहळू दोघांमध्ये मैत्री जमली. पण मंडळी, ही मैत्री केवळ दारूच्या गप्पापुरती किंवा भाकर वाटून खाण्यापुरती नव्हती. या मैत्रीच्या सावलीत एक असं पाप रहस्य जन्माला येत होतं, ज्याने फक्त पाकिस्तानलाच नाही तर संपूर्ण मानवजातीला हादरून टाकलं. कब्र खोदताना, मृतदेह जवळ बघताना रियाजच्या मनात काहीतरी विकृत विचार रुजू लागले आणि वजीराच्या साथीमुळे त्या विचारांना आकार मिळाला. यानंतर पुढे जे घडलं ते ऐकून पोलिसांचेही डोळे पांढरे झाले. रियाजने पोलिसांना सांगितलं, संध्याकाळची वेळ असायची जेव्हा ताजी लाश कब्रस्तानात दफन केल्यानंतर सगळे लोक परत जायचे आणि कब्रस्तानात फक्त शांतता उरायची. तेव्हाच वजीरा त्या नव्या कबराकडे सरळ जायचा, हळूच त्या कबराची माती उकरायचा. जणू तो पुन्हा कब्र खोदतोय असं वाटायचं. रियाज लांबून सर्व बघायचा. नंतर वजीर खाली उतरायचा आणि बराच वेळ तिथेच थांबायचा. नंतर परत वर येऊन कब्र परत बंद करायचा. जणू काही घडलंच नव्हतं. हे वारंवार होत असल्याने रियाजच्या मनात शंकाचं वादळ उठलं. एक दिवस त्याने थेट वजीराला विचारलं, तू आत काय करतोस इतका वेळ? आणि तेव्हा वजीरानं उघड केलं ते रहस्य ज्याने रियाजच्या आत्म्यालाही हादरून टाकलं. वजीराने शांत आवाजात म्हटलं, मी त्या मृत मुलींवर, त्या स्त्रियांवर बलात्कार करतो. हो, कब्र उघडून त्या थंडगार निष्प्राण शरीरांवर आपले विकृत हवस भागवतो आणि मग कब्र पुन्हा जसं होतं तसं करून टाकतो. हे ऐकून रियाजच्या पायाखालची जमीन सरकली. तो अवाक झाला, क्षणभर विचारात पडला. त्याच्या मनात घृणा, धक्का आणि भीती सगळं एकाच वेळी उसळलं. पण काय करणार? काही दिवस असेच गेले आणि हळूहळू तोच रियाज त्या विकृत पापाच्या दलदलीत ओढला गेला. वजीराने जेव्हा त्याला प्रथमच कब्र उघडायला सांगितलं तेव्हा रियाजने प्रतिकार केला नाही. उलट तो स्वतः त्याच्या हाताने ती माती उचलली. त्याच्याही डोळ्यासमोर एक निष्प्राण शरीर होतं आणि त्या रात्रीनंतर रियाज स्वतःही त्या नरकातील पापाचा भागीदार बनला. आता ते दोघं रोज संध्याकाळच्या असरच्या नमाजानंतर कब्रस्तानात लक्ष ठेवायचे. ज्या कब्रवर चादर टाकलेली असायची त्यांना लगेच कळायचं कोणती स्त्रीची किंवा मुलीची लाश आहे ते. लोक घरी गेल्यानंतर ते दोघं कब्र उघडायचे. पहिले एक आत जाऊन त्या मृत शरीरावर आपली हवस भागवायचा, मग दुसरा आत शिरून तेच घृणास्पद कृत्य करायचा. बाहेर फक्त शांतता, मातीचा वास आणि रात्रीचा अंधार, पण त्या कबराच्या आत नरकाचा वासनेचा उत्सव चालू असायचा.
त्यांच्या डोळ्यात एकच आग होती, हवस भागवायची. जिवंत नाही मिळालं तर मग मृत शरीरांवर. काही काळानंतर वजीराचा शेवट झाला. दारूच्या नशेत बुडून त्याचा जीव गेला, तो मरण पावला. पण रियाज थांबला नाही. त्याच्या रक्तात आता तोच अंधार मिसळला होता. तो एकटाच रात्री बेरात्री कब्र उघडून मृतदेहांवर अत्याचार करू लागला. आणि मग आला तो दिवस, एकतीस ऑक्टोबर दोन हजार अकरा. त्या दिवशी एका तरुण मुलीचा मृतदेह दफन करण्यात आला होता. गावातल्या प्रत्येक नजरा दुःखानं भरलेल्या होत्या, पण रियाजची नजर मात्र वेगळीच होती. त्याच्या डोळ्यात पुन्हा तीच विकृत भूक पेटलेली होती. रात्र झाल्यावर, अंधार पसरल्यावर तो दबकत पायाने कब्रस्तानात पोहोचला. त्याने ती कब्र उघडली आणि हळूच आत शिरला. त्याच्या हाताने जेव्हा त्या मृत मुलीचा चेहरा स्पर्श केला तेव्हा अचानक तेव्हा अचानक त्याला जाणवलं, त्या डोळ्यातून प्रकाश निघतोय, जणू ती जिवंत आहे. त्याच्याकडे एकटक पाहते. रियाजचा श्वास अडकला. त्याच्या अंगावर शहारे आले. तो घाबरून किंचाळला आणि कब्रच्या अंधारातून बाहेर पळाला. थरथरत घामाने निथळत तो कब्रस्तानाच्या इतर मजुरांकडे गेला आणि डोळ्यात भीती घेऊन सगळं कबूल करून टाकलं. शेवटी रियाजच्या विकृत कृत्याला शेवट मिळाला. कब्रिस्तानातील मजुरांनी सांगितलेल्या गोष्टीवरून पोलिसांनी त्याला अटक केली. पोलिसांच्या चौकशीत रियाजने सर्व काही उघड करून टाकलं. त्याने थरथरत्या आवाजात कबुली दिली की गेल्या दीड ते दोन वर्षात मी अठ्ठेचाळीस स्त्रियांच्या मृतदेहांवर बलात्कार केला आहे. हे ऐकताच चौकशी खोलीतील प्रत्येकाचं रक्त गोठलं. बाहेर ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि संपूर्ण पाकिस्तान हादरून गेला. लोकांच्या डोळ्यात संताप होती, घृणा होती, शोक होता. ज्यांनी आपली आई, बहीण, पत्नी किंवा मुलीचं पार्थिव शरीर त्या कब्रस्तानात दफन केलं होतं ते लोक थरथरत होते. कुठे आपली लाडकी त्या अठ्ठेचाळीस पैकी तर एक नाही ना? पोलिसांनी रियाजला पुन्हा कब्रस्तानात नेलं. तिथं त्याला सांगितलं, तू ज्या ज्या कब्र उघडल्या त्यांची ओळख करून दे. रियाज थंड चेहऱ्याने निर्दयपणे एक एक कब्रकडे बोट दाखवत दाखवू लागला आणि त्या त्या कब्रजवळ उभ्या असलेल्या मृतांच्या नातेवाईकांच्या छातीत खंजीर खुपसल्यासारखं होत होतं. प्रत्येक बोट दाखवताना कुणाची आई पुन्हा मेलेली जाणवत होती, कुणाची मुलगी दुसऱ्यांदा दफन होत होती, कुणाची पत्नी जिवंतपणी नव्हे तर मृत्यूनंतरही लुटले गेल्याची जखम देत होती. त्या क्षणी त्या नातेवाईकांसाठी जगणं म्हणजे नरक झालं होतं. ते लोक जिवंत असूनही पुन्हा पुन्हा मरत होते. तर मंडळी, ही होती पाकिस्तानातील मोहम्मद रियाजची थरारक आणि संतापजनक सत्य घटना. एक असा राक्षस ज्याने मृतांच्या आत्म्यांनाही शांत राहू दिलं नाही. आता प्रश्न तुमच्यासाठी आहे, तुमच्या मते अशा नराधमांना कोणती शिक्षा मिळायला हवी? आयुष्यभर जेलमध्ये कुजत ठेवावं की थेट फाशी देऊन समाजासमोर उदाहरण ठेवलं पाहिजे? तुमचं मत आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर तो नक्की लाईक आणि शेअर करा, जेणेकरून अशा गुन्हेगारी विरोधात समाज जागरूक होईल. आणि हो, अशाच आणखी थरारक आणि सत्य घटनांसाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन जरूर दाबून ठेवा, कारण पुढच्या व्हिडिओत आपण भेटणार आहोत अशा एका नव्या आणि तितक्या धक्कादायक घटनेसोबत. धन्यवाद. जय महाराष्ट्र.